मित्रांनो नमस्कार. Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. महाराष्ट्र राज्याच्या नव्या मुख्यमंत्रीपदी कोण बसणार ही चर्चा आता मोठ्या प्रमाणात झडू लागली आहे. एकनाथ शिंदे यांनाच परत मुख्यमंत्री बनवा म्हणून दगडूशेठ मंदिरामध्ये श्री गणेशाला महाआरती करण्यात आली. तसेच सिद्धिविनायकाला देखील शिंदे समर्थकांनी मुख्यमंत्रीपदाचं साकडं घालण्यात आले. तर देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांनी विठुरायाला दुग्धाभिषेक केला. परंतु या सर्व घडामोडीत परमनंट मुख्य उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांना मुख्यमंत्रीपदासाठी भारतीय जनता पक्षाला आपला पूर्ण पाठिंबा हा अजितदादांनी देऊन आपली शस्त्र ही अजितदादांनी या ठिकाणी म्यान करून ठेवली. अडीच वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर संख्याबळ कमी असून देखील भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची संधी दिली. पण यंदाच्या निवडणुकीमध्ये एकशे तेहतीस जागा जिंकलेला भारतीय जनता पक्ष हा आपलाच मुख्यमंत्री हा महाराष्ट्राच्या सिंहासनावर बसवेल यामध्ये मात्र कुठलीही तीळ मात्र शंका नाहीये. आणि देवेंद्र फडणवीसच हेच महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री होतील. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल या धर्तीवर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री हे देवेंद्रजीच असतील याबद्दल मात्र महाराष्ट्राच्या समाजमानामध्ये आता तसूभरही शंका ही राहिलेली दिसत नाहीये. फक्त देवेंद्रजींच्या नावावर शिक्कामोर्तब होणं हेच फक्त या ठिकाणी बाकी राहिलेलं आहेत. देवेंद्र फडणवीस हे आज जरी महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षातील नेतृत्वामधील मास लीडर नेते आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर सलग पाच वर्ष देवेंद्रजी हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राहिले आणि सलग पाच वर्ष मुख्यमंत्री राहण्याचा विक्रम हा फडणवीस यांच्या नावावर हा त्यांनी ठेवलेला आहे. या पाच वर्षामध्ये देवेंद्रजीवर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप न झाल्याने देवेंद्रजींची ही बाजू ही महायुतीच्या दृष्टीने, महाशक्तीच्या दृष्टीने ही बलस्थान ठरण्याची खूप मोठी शक्यता ही निर्माण झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षात व महाराष्ट्रातील पुढील राजकारणामध्ये एक हुकुमी एक्का म्हणून देवेंद्रजी हे असतील हे मात्र आता वेगळे सांगण्याची अजिबात आवश्यकता राहिलेली नाहीये. मुख्यमंत्री नेमण्याबाबत महाराष्ट्रातील सत्तेत बिहार पॅटर्न घडेल अशी चर्चा ही मोठ्या प्रमाणावर घडते. ती चर्चा फारशी महाराष्ट्रामध्ये लागू पडेल अशी शक्यता, सुतरामही शक्यता ही प्रत्यक्षात महाराष्ट्रात घडेल असं दिसत नाहीये. बिहारमध्ये कमी संख्याबळ असताना भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री पदाची माळ ही नितीश कुमारांच्या गळ्यात घातली. अगदी त्याच पद्धतीने एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसवलं जाईल असा विश्वास हा शिंदे सेनेच्या सेनेला वाटत असला तरी एकनाथ शिंदेंचा महाराष्ट्राच्या राजकारणातील मुख्यमंत्री पदावर राजकीय पुनर्जन्म होण्याची खूप मोठी शक्यता ही कमी दिसते. कारण एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यासाठी जी उदारता आहे ती उदारता भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व या ठिकाणी अजिबात अजिबात दाखवणार नाहीये. त्यामुळे एकनाथ शिंदेकडे सत्तेचं ट्रम्प कार्ड म्हणजे हुकमी पान असेल अशी शक्यता तरी आज मितीला दिसत नाहीये. कारण भारतीय जनता पक्षाने यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत एकशे एकोणपन्नास जागा लढून एकशे बत्तीस जागा जिंकल्याने त्यांची बार्गेनिंग पॉवर, त्यांचा दबाव गट हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये हा निर्माण झाला असल्याने एकनाथ शिंदेच्या महत्वाकांक्षेला त्याचबरोबर अजित पवारांच्या असलेल्या महत्वाकांक्षेला भारतीय जनता पक्ष ही पाचर मारल्याशिवाय राहणार नाहीये, हे मात्र या ठिकाणी वेगळे सांगण्याची अजिबात आवश्यकता दिसत नाही. अजितदादा कितीही दबंग असो, अजितदादांची कार्यशैली, अजितदादांचे वक्तृत्वशैली कितीही आक्रमक असो, परंतु सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्यातील आरोपामुळे त्यांना भारतीय जनता पक्षाच्या सुरात सूर हा मिसळावा लागतो आहे. कारण सहन होत नाहीत आणि सांगता येत नाहीत अशी दादांची अवस्था ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. जखम उघडी करून दाखवली तर अजितदादांच्या आबरूचं खोबरं या ठिकाणी उघडं होईल अशीच भीती ही दादांच्या मनात आजही निर्माण झालेली आहे, हे मात्र या ठिकाणी निश्चितच आहे. त्यामुळे मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईल असं म्हणणारं नेतृत्व पुन्हा महाराष्ट्रामध्ये ताकदीने येत आहेत आणि महाराष्ट्राचं नेतृत्व हे समर्थपणे देवेंद्रजी पुढच्या काळात केल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु आणि फक्त देवेंद्रजीच्या घोषणेची औपचारिकता ही महाराष्ट्रात बाकी आहे. आज एकनाथ शिंदेंनी आणि अजित पवारांनी गृहमंत्री असलेल्या अमित शहांची भेट ही दिल्लीमध्ये घेतल्याचं खात्रीलायकरित्या समजतं. परंतु या भेटीमध्ये नवीन सरकारमध्ये सुरुवातीला अडीच वर्षाचा कालखंड हा मुख्यमंत्री पदासाठी, पुढचा दीड वर्षाचा कालखंड हा एका पक्षासाठी आणि राहिलेला एक वर्षाचा कालखंड हा तिसऱ्या पक्षासाठी देण्यात यावा असा प्रस्ताव एकनाथ शिंदेंनी आणि अजित पवारांनी अमित शहांच्या बरोबर ठेवला आहे. परंतु हा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला हा भारतीय जनता पक्ष या ठिकाणी स्वीकारल किंबहुना त्यांची मागणी मान्य करल असं अजिबात दिसत नाहीये. परंतु दिल्लीचा दिल्लीतील भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेच्या, अजित पवारांच्या या मागणीला या ठिकाणी बगल दिल्याशिवाय राहणार नाही असंच राजकीय चित्र हे निर्माण झालेलं आहे. परंतु राजकारणामध्ये काही घडू शकतं ही जरी शक्यता आपण गृहीत धरली तरी एक वेळ डायनासोर पृथ्वीवर जन्म घेईल, डायनासोर पृथ्वीवर अवतरेल, परंतु एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना बिहार पॅटर्नच्या धर्तीवर कमी संख्याबळ असताना देखील मुख्यमंत्री करतील अशी अजिबात शक्यता ही महाराष्ट्रामध्ये आज तरी दिसत नाहीये. तरी पण देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मात्र त्यांच्या मुख्यमंत्री पदाबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि दिल्लीतील भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व हे तीनशे साठ अंशाच्या कोनात हे घुमजाव करेल असं चित्र अजिबात दिसत नाहीये. देवेंद्रजी हेच महाराष्ट्राच्या मनातील, दिल्लीच्या दिल्लीश्वरांच्या मनात असलेले नेतृत्व आहेत. कारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पक्षाचे छत्तीस गुण जुळून देखील सरकार स्थापनेमध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने दगाबाजी केली त्यातून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये छत्तीसचा आकडा हा तयार झाला होता व अडीच वर्ष जनमताचा कौल असताना देखील भारतीय जनता पक्षाला विरोधी बाकावर बसावं लागलं. हे शल्य आणि ही वेदना आणि ही नामुष्की आजही भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रच्या नेतृत्वामध्ये ही सलत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष असलेल्या आणि दुसऱ्याच्या ताटातील हिसकावून घेतलेल्या एकनाथ शिंदेंना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं विकतचं दुखणं हे भारतीय जनता पक्ष घेणार नाही. ते विकतचं दुखणं भारतीय जनता पक्ष तात्काळ झुगारून देईल हे सांगण्यासाठी कुठल्याही ज्योतिषाची, कुठल्याही कुडमुड्या ज्योतिषाची अजिबात आवश्यकता दिसत नाहीये. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र एक गोष्ट साध्य झाली. लोकसभेतील असलेलं अपयश हे अजितदादांनी हे धुवून काढलेलं आहे. एक्केचाळीस जागा जिंकून अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आपला निर्विवादपणाने हक्क हा दाखवलेला देखील आहे. आणि एकनाथ शिंदेचे पूर्वीचे चाळीस आमदार असताना देखील पन्नास खोके एकदम ओकेच्या भूमिकेतून त्यांची जी प्रतिमा कलंकित झाली होती, त्यांनी मात्र ह्या विधानसभेच्या निवडणुकीत सत्तावन्न जागा जिंकल्याने शिंदेची कलंकित झालेली प्रतिमा या निवडणुकीत निश्चितपणाने पुसली गेली. जाता जाता एक गोष्ट मात्र निश्चितपणाने सांगेल, राजकारणामध्ये नशीब असावं लागतं. मित्रांनो, पहाटे उठून धोका देणारा व सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळ्याचा आरोप असणारे अजितदादा पुन्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होतील आणि मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणातून वाचण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या लॉन्ड्रीमध्ये स्वच्छ होण्यासाठी गेलेले आणि सव्वीस महिने तुरुंगवास भोगलेले पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रीपदी असेल. असं असेल तर आणि तर त्याही पेक्षा महाराष्ट्राच्या दोन हजार चौदा ते एकोणीस या कार्यकाळामध्ये कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नसलेले, स्वच्छ प्रतिमेचे, प्रशासनावर आवक पकड असलेले आणि प्रशासनाचा आवक असलेले आणि भविष्याचे विजन असलेले देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री होणार असेल तर त्यामध्ये बिघडलं कुठं? देवेंद्रजी हे महाराष्ट्राचं नेतृत्व करतील हे मात्र या ठिकाणी निर्विवादपणाने स्पष्ट झालेले आहेत. देवेंद्रजी पुन्हा येणार आणि देवेंद्रजी पुन्हा येणार असेल तर महाराष्ट्रातील जनता ही त्यांचं स्वागतच करेल. परंतु महायुतीचं सरकार बनत असताना आणि देवेंद्रजी पुन्हा महाराष्ट्राच्या सिंहासनावर बसत असताना आता मात्र महाराष्ट्रात आपल्याशिवाय पर्याय नाहीत या भ्रमामध्ये महायुतीच्या सरकारने आणि देवेंद्रजींनी पुढच्या काळामध्ये राहू नये. तुर्तास एवढेच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.